दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नाथांनी आपल्या समस्त वाङ्मयातून, आचरणातून धर्मापासून दूर गेलेल्या समाजाला ब्रह्मज्ञानाची परमशांती देण्याचा यशस्वी प्रयत्न केला. नाथ याबाबत कसे मत व्यक्त करतात यावर प्रकाश टाकणे गरजेचे आहे. नाथ म्हणतात, मी ग्रंथ निर्मितीचा प्रपंच हा विठ्ठल दाखविण्यासाठी केला नसून संस्कृत भाषेत असलेल्या ब्रह्मज्ञानाच्या सुगंधाची दरवळ सर्वांना उपभोगता यावी, त्यांना परमानंदाची प्राप्ती व्हावी यासाठी मराठी बोली भाषेत ग्रंथाचे लिखाण करत आहे, असे मत नाथ व्यक्त करतात. आत्मा हा सर्व सुख संपन्न आहे, कारण तो आनंद स्वरूपी सर्व सुखाचे आगर म्हणजेच केंद्र असलेल्या ब्रह्माचा अंश आहे. तो ज्ञानस्वरूपी आहे, पण भ्रांतीमुळे किंवा देहासक्तीमुळे आम्हास तो दिसत नाही. एकदा का आसक्ती संपली की जीव सुखी, आनंदी आणि ज्ञानसंपन्न बनतो, कारण हे गुण मूलतः त्याच्याजवळ आहेत. शांती कोणाला प्राप्त होते याबद्दल नाथ म्हणतात की ज्यांच्या मनातून वासनारूपी षटविकार म्हणजेच काम, क्रोध वगैरे पूर्ण नाहीसे झाले आहेत, त्यांचे अज्ञान संपून जाते. परिणामी त्यांना पूर्ण शांतीची अवस्था प्राप्त होते. आपल्या स्वस्वरूपाची ओळख पटल्यामुळे संत सदा संतुष्ट आनंदी असतात, कारण ब्रह्मस्वरूप हे परमसंतुष्ट असते. जेव्हा अंतःकरणात स्वानंद उफाळून येतो तेव्हा आपल्यातले अज्ञान, संशय मिटल्याचा, संपल्याचा प्रत्यय येऊ लागतो. आपल्यापेक्षा काहीच वेगळे नसल्याची, आश्चर्य वाटण्याची जाणीव होऊन मनात निखळ ब्रह्म म्हणजेच स्वानंद उरून राहतो. स्वस्वरूपाचे ज्ञान प्राप्त झाल्यामुळे वैराग्यवृत्ती निर्माण होते. या सर्व प्रापंचिक अवस्थेतून निवृत्त होणे म्हणजेच ब्रह्मप्राप्ती होय. हीच शांती प्राप्तीची अवस्था होय. परब्रह्म कसा आहे या प्रश्नांची उकल करताना नाथ म्हणतात की जो आनंदमय शांतिरसाने रसरशीत व अनुभवजन्य ज्ञानाने परिपूर्ण आहे, ज्याचे मूळ स्वरूप हेच परब्रह्म होय. नाथ म्हणतात, जिथे शांती आहे तिथेच आनंद, उल्हास भाव निर्माण होतो. या अवस्थेत माणूस निश्चित होतो. नाथ म्हणतात की जो स्वतः आत्म्यास भगवंताचा अंश मानतो व तेच स्वरूप चराचरात, सृष्टीच्या कणाकणात पाहतो, त्या ठिकाणी मग राग द्वेषभाव उत्पन्न होत नाही. तद्वत त्याला चराचर देखील आत्मरूप दिसते. अशा स्थितीत त्याच्या देहरूपी घरात शांती नांदू लागते.
भगवंत सांगतात, हे राजा, ब्रह्मप्राप्ती व्हावी म्हणून तू अन्न पाण्याचा त्याग करून उपाय ऐकण्यासाठी थांबला आहेस ना, तर मग अगोदर ब्रह्मप्राप्तीसाठी आवश्यक असणारी शांती व निवृत्ती अंगी बांधण्यासाठी काय करावे हे अगोदर ऐक. म्हणजे शांती व निवृत्तीशिवाय भगवत ब्रह्मप्राप्ती होऊ शकत नाही असे नाथ म्हणतात. नाथ श्रीमद भागवत ग्रंथात असलेल्या शांतिभाव या संकल्पनेचं रहस्य उकलून सांगतात. म्हणतात की ज्या श्रीमद भागवत ग्रंथरूपी औदुंबराच्या मुलाशी श्रीकृष्ण ब्रह्मदेवादी विभूतीची महती गायली आहे, अशा या महान ग्रंथात शांती स्वरूपी गोदावरीचा उगम आहे. हा ग्रंथच म्हणजेच पूर्णपणे शांतिभावाचे सार आहे. नाथ म्हणतात, भागवत ग्रंथाचे श्रवण विवेकपूर्ण होऊन भावार्थाशी रममाण होत ज्ञानप्राप्तीची जिज्ञासा ज्यांच्याजवळ आहे असा श्रोताच शांतितत्व जाणू शकतो. हे ब्रह्मज्ञान ज्याच्या आज्ञेत आहे त्याच्या पादुका देव मस्तकी वाहतात. प्रत्यक्ष इंद्र देखील त्यांच्या चरणसेवेत धन्यता मानतो आणि अष्टमहासिद्धी ज्यांच्या दासी म्हणून काम करतात तोच ब्रह्मविद्येचा अधिष्ठाता आहे असे समजावे. नाथ येथे परब्रह्म स्वरूपाचे व्यापक रूप दाखवितात. नाथ शांतिब्रह्म भक्तांची व्याख्या करताना म्हणतात की जो जीव भक्त निजात्मस्थितीत म्हणजेच ब्रह्मज्ञान प्राप्त झाला, म्हणजेच मुक्ता अवस्थेला प्राप्त झाला आणि ज्याच्यापासून क्रोध यादी षटविकार दूर गेलेले आहेत, असे भक्त जेवताना दुर्जन त्यांच्या अन्नात मुतले तरी ते शांतच राहतात. पूर्णपणे योग साधावायचा असेल तर शांतितत्व अंगीकारणे आवश्यक आहे. एवढे झाले तर तुम्ही पूर्ण योग सिद्ध झाले म्हणून समजावे. हाच उपदेश महान योगी भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितला आहे असे नाथ या ठिकाणी म्हणतात. नाथ म्हणतात की भगवान कृष्ण सांगतात की जो सतत माझ्या ध्यानात असतो किंबहुना माझेच स्मरण करतो त्याला परमपदाची प्राप्ती होते. त्याच्या या आनंदाच्या क्षणी त्याच्या अंतःकरणात असणारी अशांती दूर पळून जाते. नाथ म्हणतात की भगवंताचे सगुण रूप म्हणजेच त्याच्या आयुधासह शंख चक्र गदा असे पदधारी आणि मस्तकावर शोभिमान मुकुट धारण केलेले स्वरूप होय. या स्वरूपाच्या दर्शनाने भक्तांच्या मनात आनंद निर्माण होतो. जीवाला यापेक्षा दुसरे काय पाहिजे? नाथ म्हणतात, कान्हा तुझे हे मनोहर रूप सतत मनी असावे. नाम गात तुझे रूप हृदयात स्थापित करून आम्हाला आता तुझ्या प्रेमाची ओढ लागली आहे. हृदयात ब्रह्मभाव असेल तर देवाला प्रगट व्हावेच लागते. त्यामुळे स्वानंदाची प्राप्ती होते. या भावनेनेच नश्वरापासून विरक्त निर्माण होऊ लागते. एकदा का हे सर्व घडले की येथे शांती प्रगट होते.
वरील ओवीप्रमाणे महात्म्यांजवळ शांती हे तत्व पूर्णतः असते. जे लोक लोकेशन म्हणजेच वासनारूपी उपाध्या लावून घेतात त्यांच्याजवळ शांती वास करत नसून ते अशांतीचे वारसदार उरले असे समजावे, असे श्रीकृष्ण उद्धवास सांगतात. मृत्यूतलावर भगवंताच्या मायेमुळे तीन गुणांचे प्राबल्य आहे. हे गुण संसारात प्रकृती धर्मात तीन वर्गात वाटले गेले असून तिन्ही गुणांचे वैशिष्ट्यही वेगवेगळे आहे. ते शांत म्हणजेच सत्वगुणी, मिश्र म्हणजेच रजोगुणी आणि दारुण म्हणजेच तमोगुणी असे होत. खरे तर ब्रह्मज्ञानाबद्दल इतकी साधक बाधक चर्चा झाल्यानंतर शेवटी नाथ शांती तत्वावरच भर देतात. म्हणजेच शांती गुणच ब्रह्मज्ञानाची जाणीव करून देतो. परमशांती हीच परब्रह्माची व्याख्या होऊ शकते. नाथांच्या अंतःकरणातील ही भावना या ओवीतून प्रकर्षाने जाणवते. उद्धवाने अतिप्रेमाने शांतीभावाबाबत विचारलेल्या प्रश्नाने श्रीकृष्ण भगवंत आनंदी झाले असे हे नाथ सांगतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.